नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणासाठी गेली वर्षभर आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना, यांच्या आंदोलनाला, यांच्या मेहनतीला काही रिझल्ट्स मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मराठा आरक्षणावर महायुती सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे अशी खात्रीलायक माहिती आहे. आतापर्यंत सरकार बघ्याच्या भूमिकेत होतं की चालू आहे, काम चालू आहे, छाननी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. परंतु आता सरकार काही निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. त्या हिशोबाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अलर्ट मोडवर आले आहेत. प्रशासकीय हालचालींना वेग आला आहे. म्हणजे ही मोठी डेव्हलपमेंट आहे. त्याचं कारणही तसंच आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला, मराठवाड्यात तर मोठा दणका बसला आहे. त्यामुळे सर्व हे महायुतीवाले सावध झाले आहेत आणि आंदोलनाचा जोर अजूनही कायम आहे जरांगे पाटलांच्या. त्यामुळे आता 2 महिन्यांनी होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीत असाच फटका बसू शकतो. जरांगे फॅक्टर आपल्याला महागात पडणार हे लक्षात आल्याने एकनाथ शिंदे खास करून अलर्ट मोडवर आले आहेत. काहीतरी निर्णय करायचा या हिशोबाने शिंदे कामाला भिडले आहेत. म्हणजे समोर विधानसभा निवडणूक आहे. लोकसभा निवडणुकीत जशी महायुतीने बघ्याची भूमिका घेतली तीच भूमिका आता राहील काय, तर त्याची मोठी किंमत मोजावी लागेल महायुतीला. त्यामुळे शिंदेंनी आदेश दिले आहेत की कामाला लागा. म्हणजे मराठवाड्यात 46 जागा आहेत विधानसभेच्या, आणि जरांगे पाटलांनी तर स्पष्टच म्हटलं आहे की जे मराठा आरक्षणाला विरोध करतील त्या सर्वांना आम्ही पाडू पाडू, एकही जागा मिळणार नाही याची कल्पना आल्याने महायुतीवाले हादरले आहेत. त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करण्याची तयारी सरकारने चालवली आहे. हैदराबाद गॅझेट आणि जरांगेंची तीच मागणी होती. हैदराबाद गॅझेट निवडणुकीच्या आधी लागू केले जाईल. तसंच 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान विधानसभेचं विशेष अधिवेशनही बोलवण्यात येत आहे. म्हणजे हा प्रॉब्लेम कसा निर्माण झाला, 1881 मध्ये ब्रिटिशांनी जनगणना केली, त्यात मराठवाड्यातील बहुतांश मराठा कुणबी म्हणून नोंद झाली आहे. बहुतांश मराठा कुणबी म्हणून नोंदले गेले, मात्र नंतरच्या जनगणनेत ते बदलण्यात आलं. त्यामुळे हैदराबाद गॅझेटच्या आधारे सरकार काही हालचाल करू पाहत आहे. मराठा हे कुणबीच आहेत असं जरांगे पाटील सुरुवातीपासून सांगत आहेत. त्यामुळे आता आता सरकारने पॉझिटिव्ह निर्णय घेतला तर मराठ्यांना कुणबीचे दाखले मिळणं सोपं होऊन जाईल. तसेच सातारा संस्थांच्या नोंदी तपासून लागू करा. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी दाखले देणं मिळणं सोपं होईल. म्हणजे हे दोन मोठे निर्णय निवडणुकीच्या आधी होऊ शकतात. म्हणजे ऑक्टोबरच्या आधीच हे निर्णय होऊ शकतात, पॉझिटिव्ह सर्व झालं. कारण जरांगे पाटलांची हीच मागणी होती की आम्हाला मराठा आणि कुणबी एकच आहे. आता प्रॉब्लेम फक्त ओबीसीचा येणार आहे. ओबीसी या प्रश्न विषयावर काय भूमिका घेतात त्याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते, अशा प्रकारचा निर्णय हैदराबाद गॅझेट स्वीकारणार, मराठा समाज मान्य होईल आणि ओबीसी मान्य करतील? तसं झालं तर महाराष्ट्रात एकोपा निर्माण होईल, विश्वासाचं वातावरण तयार होईल, लोकशाही मजबूत होईल आणि समाजही एकजूट होईल. असाच निर्णय एकनाथ शिंदेंनी करावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्यातून गेली वर्षभर सुरू जरांगे पाटलाच्या आंदोलनाची कोंडी फुटायला मदत होईल. त्यामुळे दोन्ही समाज आता याच्यावर काय भूमिका घेतात त्याकडे आता लक्ष राहील. प्रश्न यातूनही निर्माण होण्याची शक्यता आहे, भीती आहे. आणि विषय कसे मांडले जातात त्याच्यावरही बरंच काही आहे. या दिवाळीत गोड बातम्या मिळतील का? समाजाची आणि महाराष्ट्राची तशी अपेक्षा आहे.